नमस्कार मित्रांनो, तर मी आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे. वडोद बाजार दाखवून द्या. खूप असा चांगला बाजार आज भरलेला आहे आणि शेठ आपल्याला या जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. तर शेठ किती किती जाते?
ये बिंदात दोन दात.
एक बिनदात, एक दोन दात.
हा, ये कामाला कोणतेच चालू नाही आहे.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? कोणत्याच कामाला चालू नाही.
चालू करावं लागेल त्याला.
त्यांना कामाला हाकवावं लागेल. तर शेठ अं, कोणत्या जातची?
हे नागोरी.
प्युअर नागपुरी पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये. तर काय किंमत ठेवली यांची आपण?
थोडी ठेवली पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
हा, करून घेऊन यावर बसला.
तर शेठ नेहमी वडोद बाजारला येतात. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझं नाव सुनील गोलूराव पांडव, राहणार भराडी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट सत्याऐंशी पंच्याऐंशी झिरो सहा.
मागून दाखवून द्या जोडी. खूप अशी चांगली जोडी आहे.
जोडी.
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर शेठ आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेठ किती किती जाते?
काय सहा सहा दहा ते हा गाडी वाकर आणलेले.
दोन्ही पण सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या गाडीला आणि वखराला आणलेले. आणि कोणते याची शेटी?
हे मावळा जातीचे वासरे गोरे.
माळवा याची वासरे पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची आपण?
यांचे गिरायकासाठी पंच्याहत्तर हजार रुपये.
हां,
आपल्या फॉलोअरसाठी कमी जास्त होऊन जाईल.
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मा माझे नाव सचिन राखडे.
हां,
मोबाईल नंबर सत्याहत्तर पंचेचाळीस शहाऐंशी सत्तावीस बावीस.
मागून दाखवून द्या जोडी. खूप अशी चांगली जोडी आहे.
तर धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल. शेट नेहमी वडोद बाजारला आणि राजूर बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
हे करतात
करदात करा तुम्ही. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वाकरला
गाडीला आणि वखराला चालू आहे. आणि कोणती जास्ती शेटी?
माळवी.
माळवा पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची सांगायचे काही पंच्याण्णव एक्क्याण्णव.
सांगायची पंच्याण्णव एकाण्णव आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल ना कमी जास्त.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपण राहणार खेडा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. मोबाईल नंबर ब्याण्णव छब्बीस चाळीस एक्क्याऐंशी सत्याहत्तर.
हां, मागून दाखवून द्या जोडी. खूप अशी चांगली जोडी आहे.
कोई स्टार बनने का है, बनेंगे ना.
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
करतात.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळे काम चालू आहे गाडीला, वखराला.
सगळ्या कामाला चालू आहे शेतीच्या. कोणती जास्ती शेती?
गावरान आहे.
गावरान बैल पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
यांची सांगायची पंच्याऐंशी, ज्याची पंच्याहत्तरला.
याची पंच्याहत्तरला आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी पंच्याहत्तरला भेटणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
शहात्तर वीस शहात्तर अठरा बावन्न.
मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी आहे.
सर्व गॅरंटी.
शेठ म्हणते घेऊन जा, आणून घ्या. पहिला आणायच्या विषय नाही काही. नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल, शेट आपल्या वडोद बाजारला नेहमी येतात आणि शेटपाशी दोन आणि दोन चार बैल उपलब्ध आहेत. याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते? सरकार जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वगैरे चालू आहे. आणि कोणती जास्ती शेती किल्लारे पाहू शकता तुम्ही. तर काय कि- किंमत होती यांची? विकले काय? किती विकले? एक वीसला ही जोडी विकलेली आहे, पाहू शकता तुम्ही. खूपच चांगली जोड होती. आणि आपल्याला ही दुसरी जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. किती ते हे दाताला किती आहे? चार चार दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वगैरे चालू आहे. आणि कोणत्या जास्ती शेती? नागोडे पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत आहे यांची? एकतीस किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी एक दाला आपल्या सबस्क्रायबांना ही जोडी भेटणार आहे. तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या. मागून दाखवून द्या. नमस्कार मित्रांनो, शेठ शेतकरी आहे. शेठपती दोन बैल उपलब्ध होते, याच्याबद्दल शेठ आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेठ किती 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 जाते?
हे दोन दात आहे, चार दात.
एक दोन दात, एक चार दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वाखराला.
गाडीला आणि वखराला चालू आहे. आणि कोणती जास्ती शेड आहे?
हे गिरमध्ये गिर गिर.
कोणते? गिर म्हणून आहे, गिर बैल आहे, पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली शेठ?
आम्ही सांगायला पासष्ट, पण कमी जादा होऊन जाईल.
सांगायची पासष्ट आहे, कमी जास्त होणार आहे व्यवहारमध्ये. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
सत्त्याण्णव चौसष्ट पंधरा झिरो तीन झिरो सहा.
कुठले आपण?
कृष्णा गंगाधरला आणि एके
एके भडके का? मागून दाखवून द्या. खूपच चांगली जोड आहे, गिर बैल आहे. नमस्कार मित्रांनो, शेठ आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेठ किती किती दात?
आता ते विचारा बी लागेल ना आम्हाला बी.
हा बैल आहे आता करदा.
करदात आहे दोन्ही पण. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे नागराला, वखराला, गाडीला.
सगळ्या कामाला चालू आहे.
हो दादा, हो दादा.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. तर कोणती जास्ती
दादा, हे शेरे आहे.
शेरे बैल आहे, व्हाईट कलर मध्ये माळवी शेरे आहे, व्हाईट कलर मध्ये पाहू शकता तुम्ही.
माळवी शेरे म्हणते दादा याला.
काय किंमत ठेवली शेठ?
हा दादा, याचे सांगायचे सत्तर आहे आणि घ्यायचे साठ पासष्ट, जसं गिराईक आला तसं.
आप आपल्या सबस्क्रायबांसाठी सात पासष्टला देण्यात आपण.
हा हा शेतकऱ्यासाठी बघ.
तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर घ्या ना, सत्याहत्तर झिरो नऊ बेचाळीस चाळीस ब्याण्णव.
हां हां हम्म. तर मागून दाखवून द्या जोडी, खूपच चांगली जोडी.
तर धन्यवाद. ओळखत असेल शेट आपले पिरवाड्याचे शेट आहे. शेटपाशी जोडी उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते दोन्ही दोन्ही सहा सहा जाते.
हे सात सात आहे भाऊ.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे सर्व कामाला चालू आहे, गाडीला, वखराला, उभटाला.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. आणि कोणती जातची शेती?
हे माळवे.
माळवा आहे, पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली शेती?
यांची सांगाल पंच्याहत्तर आहे भाऊ.
सांगायला पंच्याहत्तर. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त कमी जास्त होणार आहे व्यवहारमध्ये.
होऊन जाईल कमी जास्त.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगा.
पिरबोळा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. ब्याण्णव चौऱ्याऐंशी अकरा एकोणऐंशी चौऱ्याऐंशी.
मागून दाखवून द्या जोडी, खूपच चांगली जोडी.
दाम द्या भाऊ.
तर धन्यवाद. शेट आपले पिरवाड्याचे मोठे शेट आहे. शेटपाशी दोन बैल उपलब्ध होते, याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते? दोन दोन जात. दोन दोन दात आहे वासरे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
उद्या
उटी वाकराला आणि गाडीला चालू आहे. कोणती जास्ती शेट?
गौराव
गौरान आहे व्हाईट कलर, गौरान शेरे व्हाईट कलर पाहू शकता तुम्ही. आणि शेट काय किंमत ठेवली यांची?
पासष्ट सांगायला आहे.
पासष्ट सांगायला आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
छप्पनला छप्पनला देणे.
छप्पन हजार रुपयाला देणार आपल्या सबस्क्रायबांना. तर शेटचा नंबर सांगतो मी तुम्हाला, सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार. आया शेटचे पप्पा ये आया शेटला कॉल करा तुम्ही, तो भेटून जाईल तुम्हाला. मागून दाखवून देतो.
हा, पाहून घ्या.
तर धन्यवाद. तर मित्रांनो, शेटला ओळखत असाल, शेट आपले राजूरचे आणि वडोद बाजारला नेहमी येतात. आणि शेटची दावण दाखवून द्या.
जाबीर शेठ पठाण.
आणि शेट आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. या जोडीबद्दल. तर शेट किती किती जाते दोन्ही?
हे सहा सात आठ.
दोन्ही पण सात हजार. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वकराला चालू आहे.
बस पासष्ट हजार.
पासष्ट हजार किंमत आहे. आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
तर कोणते जास्त शेट?
हे माळवी आहे.
माळवा आहे, पाहू शकता तुम्ही. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो आठ झिरो चोवीस, राहणार केऱ्हाळा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
तर मागून दाखवून द्या थोड्या. नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असाल, शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटपाशी जोड होती, याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. शेट किती किती जाते?
हे करतात करू.
दोन्ही पण करतात. हो. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामाला झाले.
सगळ्या कामाला चालू आहे शेतीच्या. आणि कोणती जाते शेती?
ते माळवा जाते.
माळवा जाते, पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली?
पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
सौद्याला कमी जात आहे.
सौद्यावर बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आम्ही राहणार वराडीचे. फोन नंबर घ्या, नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो पाच अठ्ठ्याऐंशी तेवीस.
मागून दाखवून द्या.
तर धन्यवाद.